एक ट्रक चालक होता रामभाऊ जाधव, साधा शांत स्वभावाचा. पण रात्री उशिरा त्याचा ट्रक गावामधून निघायचा हे सगळ्यांच्या लक्षात आलं की लोक बोलू लागले, हा रामभाऊ रात्री महिलांना ट्रकमध्ये बसवतो म्हणे, काहीतरी संशयास्पद चाललंय. गावकऱ्यांच्या मनात गैरसमज पक्का झाला. पण रामभाऊ कधीच काही बोलला नाही. त्याचं काम फक्त ट्रक चालवणं आणि मनातील गोष्ट देवाशिवाय कुणालाच न सांगणं. एका रात्री पावसात त्याचा ट्रक पुण्याच्या दिशेनं निघाला. रस्त्यावर एका पुलाजवळ त्यानं एक तरुणी पाहिली. अंगावर माती, डोळ्यात भीती. रामभाऊनं ट्रक थांबवला. कुठं जायचंय? त्यानं विचारलं. ती थरथरत म्हणाली, मला काही लोकांनी कामाच्या नावाखाली फसवलं, मेला मला वेश्या व्यवसायात ढकलणार होते. रामभाऊचं मन द्रवलं. त्यानं म्हटले, बस मागं, तुला सुरक्षित ठिकाणी पोहोचवतो. त्यानं तिला ट्रकमध्ये घेतलं आणि सकाळी पुण्यातील सावली महिला पुनर्वसन केंद्रात नेऊन सोडलं. तिथं काम करणाऱ्या समाजसेविकेनं सांगितलं, रामभाऊ, पुन्हा एक जीव वाचवला तुम्ही, देव तुमचं भलं करो. गावात मात्र अजूनही कुजबूज सुरू होती. तो महिलांना घेऊन जातो असं म्हणणारे लोक त्याचं खरं कार्य समजत नव्हते. पण एके दिवशी गावातला गणपत त्याच्या मागे गेला आणि स्वतः पाहिलं, रामभाऊ अनाथ झालेल्या, फसवलेल्या महिलांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवतोय. दुसऱ्या दिवशी गणपतनं सगळं गावात सांगितलं. मग लोकांच्या डोळ्यातला गैरसमज विरला. काही दिवसांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी गावात येऊन सांगितलं, रामभाऊ दोन वर्षापासून आमच्यासोबत काम करतोय, पोलिसांनाही माहीत आहे, तो प्रसिद्धी नको म्हणून शांत राहतो. गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं. सरपंच म्हणाला, आपल्या गावातला हा ट्रक चालक देवदूत आहे, तो अंधारात अडकलेल्या महिलांना नवजीवन देतो. कार्यक्रमानंतर एक छोटी मुलगी त्याच्याकडे आली आणि म्हणाली, काका, माझी आई सांगते तुम्ही तिला वाचवलं, तुम्ही देव आहात का? रामभाऊ हलकेच हसला. तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, नाही बाळ, मी देव नाही, पण जर कुणाला अंधारातून बाहेर काढता आलं तर मला वाटतं मी थोडा प्रकाश झालो. त्या दिवसानंतर जेव्हा जेव्हा रामभाऊ रात्री ट्रक घेऊन निघायचा, गावकरी रस्त्यावर उभं राहून हात हलवायचे, जा रामभाऊ, आणखी एक जीव वाचवा. रामभाऊचा ट्रक आता फक्त रस्त्यांवर नव्हे, तर अनेक जखमी आत्म्यांच्या जीवनात आशेचा प्रकाश घेऊन फिरत होता.